श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आम्ही कृष्ण जन्माष्टमी कशी साजरा केली ते दाखवणार आहे. तर सर्वात आधी सुरुवात झाली झुल्याचं डेकोरेशन करण्यापासून. तर आम्ही सिल्वर कलरचा झुला आणला आहे, म्हणजे की आपण त्याला कोणत्याही प्रकारे डेकोरेशन करू शकतो दरवेळेस नवीन नवीन. तर सगळ्यात आधी जे आपले ते फोम असतो त्याला मी बारीक बारीक कट करून घेतलं आणि झुल्याचे जे बॉर्डर होते त्याला स्टिक करून त्याच्यावरती फ्लावर्स जे ते लावले होते. असं झुला घेण्याचं कारण म्हणजे पहिली गोष्ट तर आपण दरवेळेस नवीन डेकोरेशन केलं तर नवीन झुलाही दिसेल आणि आपला खर्चही कमी होईल. आणि दुसऱ्यानंतर हे पण खूप कमी खर्चात झालेलं आहे. जे पण आपण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी यूज करत असतो तोच सगळा सामान होता आणि तोच यूज करून मी हा झुला डेकोरेट केला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे आमच्या देवघरात जे दोन बॉक्सेस आहेत आजूबाजूला ते आम्ही तिथून उचलून घेतले, तिथे स्पेस क्रिएट केला आणि तिथेच आम्ही हा झुला वगैरे ठेवून जे आहे जन्माष्टमी साजरा केली. तर त्याच दिवशी सोमवारही असल्यामुळे जो आहे रुद्राभिषेक केला. आणि तुम्हाला माहितीच आहे की जन्माष्टमीला आम्ही शॉपिंग करत असतो, तर ही आहे जन्माष्टमीची शॉपिंग. सगळ्यात आधी छोट्या बाळकृष्णाचा ड्रेस, हा टोप, मोठ्या बाळकृष्णाचं सगळ्या गोष्टी, हे नंतर महाराजांचं आहे. आणि जे काही छोटे आसन वगैरे आम्हाला लागत असतात ते आणले आणि हे पाटलं जे आहे ते छान वाटलं म्हणून ते देखील घेतलं. असे छोटे माळ आणि टोप जे आहे ते फक्त गणपती आणि जन्माष्टमीच्याच टाईममध्ये येत असतात, तर आम्ही तेव्हाच घेऊन ठेवतो, म्हणजे ते पूर्ण इयर आम्ही यूज करू शकतो. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की संध्याकाळपर्यंत ऑलमोस्ट जी सर्व तयारी ती झालेली आहे. डेकोरेशनचं असो किंवा जो काही आम्हाला सामान लागणार असेल, फूल वगैरे, ते सर्व आम्ही काढून ठेवलेलं आहे. म्हणजे अकरा वाजता आपण सेवेला सुरुवात करू शकतो. म्हणजे बारा एकोणचाळीसला जन्म होत असतो तोपर्यंत आपली सगळी सेवा होऊन जाते आणि कृष्ण जन्मानंतर आपण आराम करू शकतो, म्हणजे नंतर आपल्याला जास्त काही धावपळ होत नाही वगैरे. तर हे काही जे झुल्याचं डेकोरेशन वगैरे त्याचे सगळे मी क्लिप्स थोडे शूट केलेत आणि त्याच्यानंतर आम्ही अकरा वाजता आमच्या सेवेनं सुरुवात केली. आणि ही व्हिडिओ जी आहे ती थोडी डिटेलमध्ये दाखवण्यात आलेली, म्हणजे जे काही सेवा आम्ही केलेले ते, कारण याचं कारण म्हणजे की याच्यामध्ये आम्ही षोडोपचार पूजा वगैरे देखील केलेले आहे. तर कोणाला माहिती नसतं, मी फक्त सांगू शकले असते की हे षोडोपचार पूजा करतोय वगैरे असं, पण कोणाला माहिती नसतं म्हणून ते थोडं डिटेल देण्यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवं.
तर सर्वात सुरुवात आम्ही स्वामी स्तवनने केलं.
गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपापरं सुरद्विश्वनिकन्दनं नमामि नवीन गोपनागरं नवीन केलिलंपटं नमामि मेघसुंदरं तडित्प्रबालसत्पटं समस्तगोपमोहनं हृदयम्बभुजकं हृदयम्बभुजेकमोदनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसन्नभानुशोभनं निकामकामदायकं दृगन्तचारुसायकं रसालवेणुगायकं नमामि कुञ्जनायकं शोभितं गजेन्द्रमोक्षकारिणं नमामि श्रीविहारिणं.
त्याच्यानंतर इथे आम्ही श्रीकृष्ण कृपाष्टक स्तोत्र जे आहे ते वाचत आहे मम्मी.
यदा तदा यथा तथा तथैव कृष्ण सत्कथा मया सदैव गीयता तथा कृपा विधीयता. प्रमाणिकाश्वटकन्तत जपत्यदित्तय पुमान् भवेत् स नन्दनन्दने भवे भवे सुभक्तिमान्. इति श्री शंकराचार्य विरचित कृष्ण कृपा कटाक्ष स्तोत्र संपूर्णम्.
प्रत्येक सेवेचं नाव लिहिण्यात आलेलं आहे, म्हणजे तुम्हाला जन्माष्टमीला कुठली सेवा करायची ते लक्षात येईल.
तोभ्य अर्घ्यं समर्पयामि. एक पळी साधं पाणी टाकून श्री गोपालकृष्ण भगवान आचमनीय समर्पयामि. आता मस्तकावर टाका. श्री गोपालकृष्ण भगवान स्नानीयं समर्पयामि. पंचामृत आणलं. श्री गोपालकृष्ण भगवान पंचामृतम स्नानं समर्पयामि. आता शुद्ध घ्या, शुद्ध पाणी घ्या. श्री गोपालकृष्ण भगवान पंचामृत स्नानाते शुद्धोदकं स्नानं समर्पयामि. हा बस. श्री गोपालकृष्ण भगवान गंधोदकं स्नानं समर्पयामि. आता पंचोपचार पूजा करायची, आपण जशी करतो तशी. गंध, अक्षता, फूल, धूप, दीप. ओके.
गंध,
हम्म, अक्षता. श्री गोपालकृष्ण भगवान विलेपनाथ चंदन समर्पयामि. अक्षता अलंकारात अक्षतां समर्पयामि. छोटंसं फूल घ्या. श्री गोपालकृष्ण भगवान ऋतुकालोद पुष्पं समर्पयामि. धूप दीप ताटच उचलं. श्री गोपालकृष्ण भगवान धूपम अर्पयामि, दीपम दर्शयामि. तोच पंचामृताचा नैवेद्य दाखवून दिला. आता सत्यतवर्तस्पृशिचामि ओम तत्सवितुर्न भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणमृतत्वाय स्वाहा. पंचामृत नैवेद्यं समर्पयामि. परत तीन वेळा फिरवा. सततवर्त प्रसिचामि ओम तत्सवितुर्न भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणमृतत्वाय स्वाहा. आता तीन पळ्या पाणी सोडा. उत्तरा प्रक्षालन समर्पयामि. हस्त प्रक्षालन समर्पयामि. मुख प्रक्षालन समर्पयामि. एक चंदनाचा टिळा लावून करोद्वधात चंदनम समर्पयामि. थोडंसं उजव्या हातात पाणी घेऊन सोडून द्यायचं फक्त म्हणून. आणि ना पूर्वाराधेन श्री बा श्री गोपालकृष्ण भगवान
अनेन पूर्वाराधेन श्री गोपालकृष्ण भगवान देवता प्रियता न मम.
देवता प्रियता न मम. फुलांचा वास घेऊन उत्तरेला निर्माल्य विसर्जन करा.
उत्तर निर्माल्य विसृज्यम. आता थोडंसं मूर्तीला आहे ना गंध, फूल आणि अक्षदा वाहून द्यायचा अभिषेक प्रित्यर्थ.
गंध.
हम्म. श्री गोपाळकृष्ण भगवान अभिषेक प्रित्यर्थ गंध पुष्पाणी समर्पयामी.
षोडोपचार पूजा झाल्यानंतर श्रीसुक्त आणि पुरुषसूक्त म्हणून आम्ही श्रीकृष्णांचा अभिषेक केला. मांगलिक स्नान म्हणजे आपण थोडंसं कपूर आणि हळदीला मिक्स करून देवांना स्नान घालत असतो. ते एक प्रकारचं देवांचं उटणं असतं आणि त्याच्याने मूर्ती देखील स्वच्छ दिसते. स्नान झाल्यानंतर मूर्तीला तिचे कपडे, हार, टोप वगैरे आम्ही परिधान केलं आणि त्याच्यानंतर ते तिची पूजा वगैरे करून तिला आमच्या देवघरात जे आहे ते विराजमान केलं. आमच्याकडे दोन बाळकृष्ण असल्यामुळे आमचा जो देवघरातला बाळकृष्ण आहे तो आम्ही देवघरात विराजमान केला आणि जो आम्ही पाळण्यात ठेवत असतो तो बाळकृष्ण पाळण्यात विराजमान केला. पण तुमच्याकडे आता जनरली सगळ्यांकडे एकच बाळकृष्ण असतो, तर तुमचा जो बाळकृष्ण तो तुम्ही डायरेक्ट झुल्यामध्ये विराजमान केला तरी चालेल. छोट्या बाळकृष्णाचं स्नान आणि तयारी केल्यानंतर आम्ही मोठ्या बाळकृष्णाचं स्नान केला, त्यांना तयार केलं आणि जे झुल्यामध्ये आहे विराजमान केलं. हा आहे बाळकृष्णांसाठी तयार केलेला नैवेद्य. आणि ज्यांनी जन्माष्टमीचा उपवास केला असतो तर बाळकृष्णांना जो काही नैवेद्य दाखवला जातो तो दुसऱ्या दिवशी तोच नैवेद्य ग्रहण करून आपला उपवास सोडायचा असतो. तर इथे नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आम्ही बाळकृष्णांची आरती केली आणि बरोबर बारा एकोणचाळीसला जेव्हा त्यांचा जन्म झाला तेव्हा
पाळणा हलवला आणि त्यांचा जन्मोत्सव साजरा केला.
पाळणा हलवला आणि त्यांचा जन्मोत्सव साजरा केला. हे अशी काही असते टाइमपास आमचे एडिटिंगच्या वेळेस. बरेच वाक्य मी विसरून जाते आणि मम्मी मला ते रिकॉल करायला मदत करते.
इथे आरती झाल्यानंतर जन्मवेळपासून आमच्याकडे दहा मिनिटाचा वेळ बाकी होता, तर आम्ही तुळशीपत्र अर्पण करत आपण जे श्रीकृष्णांची एकशे आठ नामावली म्हणत असतो ती सेवा देखील करून घेतली आणि ती सेवा होपफुली टाईमवरती संपली आणि बरोबर बारा एकोणचाळीसला आम्ही जो आहे जन्मोत्सव साजरा केला.
जय गोपाळ कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय.
श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.
श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय.
त्या दिवशी जन्मले बाळ, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो अर्थाचा भिंग, जो बाळ जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, कळास सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ,
जो बाळा जो जो रे जो.
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा, खारीक खोबर साखर वाटा,
जो बाळा जो जो रे जो.
चौथ्या दिवशी बोलाली बाई, अनुसयेने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी,
जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी सटवायचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्ट ग काढा,
जो बाळा जो जो रे जो.
सहाव्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला, श्रीकृष्णाचा पाळणा गाईला,
जो बाळा जो जो रे जो.
गोपाल
कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय.
हा आहे दुसरा दिवस म्हणजेच गोपाळकाला. गोपाळकाला बनवल्यानंतर आम्ही त्याचा नैवेद्य बाळकृष्णांना दाखवला आणि अशा प्रकारे आम्ही आमची जन्माष्टमी साजरा केली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.